जार पडणं किंवा गाईची बॉडी अशी कमी वगैरे दिसणं हा कोणताही प्रकार त्याच्यामध्ये नाही आहे. म्हणजे पूर्णपणे गाईची बॉडी मेंटेन ठेवण्याचं काम सुद्धा ते खाद्य खूप चांगल्या प्रकारे करत आहे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव बांगर पंकज गोरख. मी राहणार रायतेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. या गोठ्यावरती माझ्याकडे एकूण 45 गायी आहेत. त्यात मिल्किंगसाठी आपण 25 ते 30 गाई मिल्किंगमध्ये आहेत आपल्या. बाकी काही गाभण आणि काही कालवडी असं आपण पूर्ण सांभाळतो. जे डायमंड खाद्य आहे याचा रिझल्ट आम्हाला खूप छान असा भेटलेला आहे. त्यात आपली फॅट, SNF आणि प्रोटीन याचं खूप चांगल्या प्रमाणात वाढ आम्हाला दिसलेली आहे. याच्यामध्ये आपण जे जननी वापरतो, गाभण गायींसाठी देतो आपण एक 7व्या महिन्यापासून, तर त्याच्यात पण एक खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे त्या खाद्याचा. त्याच्यामध्ये जे गायीची बॉडी स्ट्रक्चर आहे हे खूप चांगल्या प्रकारे मेंटेन असतं. म्हणजे गाई व्याल्यानंतर गाईला कोणत्याही प्रकारचा त्रास म्हणजे त्याच्यामध्ये झालेला आपल्याला दिसलेला नाही आहे. जे जार पडणं किंवा गाईची बॉडी अशी कमी वगैरे दिसणं हा कोणताही प्रकार त्याच्यामध्ये नाही आहे. म्हणजे पूर्णपणे गाईची बॉडी मेंटेन ठेवण्याचं काम सुद्धा ते खाद्य खूप चांगल्या प्रकारे करत आहे. त्यात अजून एक आपलं खाद्य आपण वापरतोय बूस्ट कालवडींसाठी. डेली जर 3 महिन्याची कालवड असेल तर आपण ते खाद्य एक अर्धा ते पाऊण किलो एक टायमाला देतोय ते खाद्य. असं डेली 1 ते 1.5 किलो एक छोट्या कालवडीसाठी आपण ते खाद्य देतोय. कालवडींमध्ये एक जे आपण गाईला जे दुधाची क्षमता वगैरे वाढवण्याचा जो हे असतो रेट, तो खूप चांगल्या प्रमाणात मेंटेन केलेला आहे. शिंदे साहेबांसोबत आपली एक भेट झाली होती, त्यातून आपण एक टाईम चाऱ्याचं जे गायींना दिला पाहिजे त्याच्यावरती चर्चा केली होती. तेच आपण त्याच्यामध्ये जी अंमलबजावणी आपण गोट्यावरती केलेली आहे त्यातून पण आपल्याला खूप असा चांगला फायदा झालेला दिसतोय.